दत्तात्रय जयंती दोन हजार पंचवीसची तारीख आणि वेळ. दत्तात्रय जयंती दोन हजार पंचवीस ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते. दोन हजार पंचवीसमध्ये त्यावर पडेल गुरुवार, डिसेंबर चार तारखेला. पौर्णिमा तिथी सुरू होते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ सदतीस. पौर्णिमा तिथी संपली चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ सदतीस. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण आणि प्रसंगाचे स्वतः वेगवेगळे महत्त्व आहे, मग ते दत्तात्रय जयंती दोन हजार पंचवीस असो, विशेषतः दक्षिण भारतात. महाराष्ट्रात दत्तात्रयांना समर्पित अनेक मंदिरे आहेत. ते महाराष्ट्रातील एक प्रमुख देवता आहेत. दत्तात्रेयांच्या अनुयायांमध्ये प्रसिद्ध दत्त संप्रदाय उदयास आला. भगवान दत्तात्रयांना तीन डोके आणि सहा हात आहेत आणि त्यांच्या प्रत्येक हातात सामान आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी त्यांचे अनुयायी त्यांची पूर्णपणे पूजा करतात. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्रातील भगवान दत्तात्रय मंदिरांमध्ये हा सण खूप आनंद आणि प्रोत्साहनाने साजरा केला जातो. असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती संपूर्ण समर्पणाने भगवान दत्तात्रयांची पूजा करते आणि दत्तात्रय जयंतीचे व्रत करते तेव्हा त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. भगवान दत्तात्रय कोण होते? भगवान दत्तात्रयांना देवता आणि गुरुचा दिव्य अवतार मानले जाते, कारण त्यांचे अनुयायी त्यांना श्री गुरुदेव देवदूत म्हणून देखील ओळखतात. गुरु दत्तात्रय हे नाथपंथ आणि सुफी पंथ दोघांसाठीही देवत्व मानले जात होते आणि ते त्यांचा अत्यंत आदर करत असत. वैष्णव, शैव पंथात त्यांना गुरुस्वामी, गुरुराज आणि गुरुदेवजी असेही म्हटले जात असे. त्यांना गुरूंचे गुरु म्हणूनही पूजले जात असे. श्री दत्तात्रयांनी सामाजिक समता आणि बंधुत्वाच्या कल्पनेचा पाया रचला. श्री भगवद्गीतेनुसार दत्तात्रयांना चोवीस गुरूंकडून ज्ञान आणि अंतर्दृष्टी मिळाली आणि भगवान दत्ताच्या नावाने दत्तपंथ उदयास आला. एका धार्मिक सर्वेक्षणानुसार दक्षिण भारतातील अनेक तीर्थक्षेत्रांचे ते कर्ता आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या शुभ दिवशी भक्त श्री दत्तात्रयांची पूजा करतात, ज्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्तात्रय जयंती हे या पवित्र दिवसाचे नाव आहे. काही हिंदू परंपरेनुसार ते श्री विष्णूचे अवतार देखील आहेत.
दुसऱ्या एका सिद्धांतानुसार पूर्वीच्या काळात राक्षसांचा संहार नाटकीरित्या वाढला होता, म्हणूनच श्री दत्तात्रयांनी अनेक रूपे धारण केली आणि असुरांचा नाश केला. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी श्री दत्ताचे तत्व पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा एक हजार पट जास्त सक्रिय असते. श्री दत्तात्रेयांचा प्रामाणिकपणे आणि भक्तिपूर्वक आदर करून भक्त दत्तत्वाचे फायदे घेऊ शकतात. असे म्हटले जाते की दत्तात्रय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तीच्या यशातील अडथळे दूर होतात. दत्तात्रय जयंतीचा इतिहास. अनुसूया आणि अत्री ऋषी हे दत्तात्रयांचे पालक होते. अनुसूयाला एका भक्तिमान आणि पवित्र पत्नीचे आदर्श उदाहरण मानले जात असे. तिने त्रिमूर्ती श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री शिव यांच्या समतुल्य पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपस्या केल्या. नारद मुनी एकदा ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांना पाहण्यासाठी स्वर्गात गेले. तथापि तो पवित्र त्रिमूर्तीकडे जाऊ शकला नाही. त्याऐवजी तो देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांच्या पत्नींना भेटला. त्यांचा अहंकार कमी करण्यासाठी नारद मुनींनी तिन्ही पत्नींना सांगितले की जगभर प्रवास करूनही त्यांना अत्री ऋषींची पत्नी अनुसयासारखी विनम्र आणि सद्गुणी स्त्री कधीच भेटली नव्हती. त्यांनी सांगितले की त्रिमूर्तीच्या तीन पत्नी, ज्या पवित्र श्रद्धेच्या कट्टर अनुयायी होत्या, त्यांनी त्यांना पाठिंबा दिला. हे ऐकल्यानंतर त्यांना मत्सर वाटला आणि त्यांचा अहंकार दुखावला. नंतर नारद ऋषी निघून गेले आणि तिन्ही देवींना त्यांच्या विशिष्ट पतींना अनुसूयेचा सतीधर्म नष्ट करण्याची विनंती केली. त्याचवेळी त्रिदेव अत्री ऋषींच्या निवासस्थानी पोहोचले. त्रिदेवांचाही तोच हेतू होता, अनुसूयेची सद्गुणता तपासणे. म्हणून त्यांनी मिळून एक योजना आखली, ज्यामध्ये तिन्ही देवतांनी स्वतःला ऋषी म्हणून वेशात घेतले आणि अनुसूयेकडून दान मागितले. त्यांनी जेवण्याची इच्छा व्यक्त केली. अनुसूयेने पाहुणचार करणे हा आपला धर्म मानला, म्हणून तिने त्यांना आंघोळ करण्यास आणि नंतर त्यांच्यासाठी बनवलेले जेवण घेण्यास सांगितले. तिन्ही देवतांनी तिला सांगितले की जर तिने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत, नग्न अवस्थेत जेवण दिले तरच त्यांना बसू दिले जाईल.
त्रिदेवांनी अनुसुयेला भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद कसा दिला? अनुसुयेने अत्री ऋषींना ही गोष्ट सांगितली. त्यांनी त्यांना आलिंगन दिले तेव्हा ती तिन्ही बाळे तीन डोकी आणि सहा हातांनी एक झाली. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या पत्नी परत न आल्याने त्यांना चिंता आणि काळजी वाटू लागली. देवींनी अनुसुयेला क्षमा करण्यासाठी आणि त्यांच्या जोडीदारांच्या परतीसाठी विनंती केली. त्यानंतर त्रिमूर्तीने त्यांचे वास्तविक रूप धारण केले आणि अत्री आणि अनुसुयेला दत्तात्रय नावाचा मुलगा दिला. यांचे भाऊ चंद्र, देव चंद्र आणि ऋषी दुर्वास हे अनुक्रमे श्री ब्रह्मा आणि श्री शिव यांचे अवतार असल्याचे म्हटले जाते, परंतु त्यांना श्री विष्णूचा अवतार मानले जाते. श्री दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त त्यांचे स्मरण व आदर करण्यासाठी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रय जयंती साजरी भक्त लवकर उठतात, घरी देवतेची प्रार्थना करतात आणि भगवान दत्तात्रयाला समर्पित मंदिरात भेट देतात. मंदिरे फुलांनी नटलेली आहेत आणि भक्त प्रभूच्या सन्मानार्थ भक्तिगीते आणि मंत्राचे पठण करतात. विशेष विधी आणि पूजा आयोजित केली जाऊ शकते आणि अभिषेक परमेश्वराला अर्पण केला जातो. काही भाविक या दिवशी उपवासही करतात. दत्तात्रय जयंती प्रामुख्याने कुठे साजरी केली जाते? दत्तात्रय जयंती ही देशभर साजरी केली जाते असली तरी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गुजरातसारख्या राज्यांमध्ये ती आवश्यक आहे. ही राज्य भगवान दत्तात्रेयांना समर्पित मंदिरावर जास्त लक्ष केंद्रित करतात आणि त्याच दिवशी भव्य उत्सव साजरे करतात. भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि धूप, दीपे, कापूर आणि फुले देऊन भगवानांच्या सन्मानार्थ पूजाविधी होतो. शिवाय दत्तात्रय जयंतीच्या सात दिवस आधी श्री गुरुचरित्राचे पठण करणे ही एक आवश्यक परंपरागत क्रिया आहे, जी या कार्यक्रमाची सुरुवात करते. दत्तात्रय जयंती हा पवित्र सण भक्तांना एकाग्रतेची शक्ती प्रदान करतो आणि नवीन गोष्टी शिकण्याची त्यांची क्षमता सुधारतो असे मानले जाते. लोकांमध्ये नेहमीच समर्पण आणि वचनबद्धतेची भावना निर्माण होते आणि ते जीवनात यशस्वी आणि भरभराट होऊ शकतात. दत्तात्रय उपनिषदात म्हटले आहे की दत्तात्रय जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अनेक आशीर्वाद आणि फायदे मिळतात. अनुयायांच्या भौतिक संपत्तीच्या इच्छा पूर्ण होतील.